थांब, पप्पांचा रामफळ.
पिळ पिळ.
आला का?
आता पिळतो.
इथे आहेत रामफळ. हे कच्चे आहेत काय काका?
हा?
हे कच्चे आहेत?
हा.
हा वाला रामफळ मोठा आहे तो.
हा, येईल येईल आता हळूहळू घे.
अरे बाबा, अरे
नाही झाला कसा अरे पडला आता.
हा केवढा तरी मोठा आहे.
Thank you.
लावला मग दुसरा देतो हा. काल तर सांगता काढू नका.
इथे झाडाखाली आहे.
डेळो बघा कितको मोठो हा त्याचो. म्हणान तर येईना आता.
2 दिवसांनी पिकतला. 2-3 दिवसांनी. बरं बरं फ्रीजमध्ये ठेव, बरं लागतं मस्त होती.
नाही, तांदळात ठेवला बा. तर ते पिकणार.
का ना काकीने घेतले पाळणार. त्यांची बिर्याणी करून खायला आहेत तिकडे तेव्हा.
है जुना मोबाईल है.
नाही आहे, नाही. जा, काकी कसं ठेवणार आता त्याला?
कोंबड्याच्या पिल्लू आवाज काढते असं. हे बघ, हो ना.
कशी आवाज करतात लावण्या?
काय झालं?
फ्रेंड्स, चला आता आपली वेळ आली आहे घरी जाण्याची. आणि मस्त सुंदर असे बोलतात ना, 4-5 आपले 4 दिवस गेलेले आहेत आणि खूप बरं वाटलं मला गावी आल्यावर, खरंच खूप बरं वाटतं. आणि आता माहिती नाही केव्हा गणपतीत येऊ मे बी, तर तेव्हा ते सुंदर वातावरणच असतं. आता मे महिन्यात नाही यायला जमणार, मे महिन्यात लग्न पण आहे आमच्याकडे, सो मे महिन्यात नाही यायला जमणार. आता ते गाडी घ्यायला गेलेले आहेत, मग आम्ही घरी जाऊ. कोकण कन्याची ट्रेन आहे, मग त्या कोकण कन्याच्या ट्रेनने आम्ही घरी जाऊ. लावण्या राहणार आहे. लावण्याला ॲक्च्युली सुट्टी पडली आहे शाळेला, तर मे महिन्याच्या सुट्टीत गावी जायला सगळ्यांना आवडतं. मला म्हणजे आम्ही तर खूप बालपणी जायचो, मस्तपैकी गावी गेलो की रमायचो आपले आंबे, फणस, काजू, करवंद खाण्यामध्ये. आणि आता लावण्या म्हटलं गावीच तिला राहायचं आहे आणि ती राहते आजी आजोबांबरोबर, तर ठेवून जाऊया. आणि आता आम्ही मुंबईला जातोय. आता तिला तिला काही आणि वाटत पण नाही त्याचं की गावी मम्मी पप्पा चालले आहेत तर रडायला येते, काही नाही. ती इथे असली आणि आम्ही तिथे असलो तर तिचा एक कॉल दिवसातून आला तरी आम्ही खूप सॅटिस्फाय असतो, खुश असतो. पण तिला आता सांगितलेलं आहे आम्हाला कॉल करत जा आणि आम्ही कॉल केल्यावर तू कॉलवर येत जा असं. सो ते गाडी आणायला गेलेले आहेत, कारण की आमची दोन आहेत मोठी मोठी बोचकी, त्याच्यामध्ये गावचं सगळं बोलतात ना जे आहेत भाज्या आणि हां. सो चला. <laughs> तीच चुकीस.
पप्पाला पप्पी दे.
चलो, अरे मिठी मार पहिले.
आता महिनाभर यांनी जाऊक नाही गावात जाऊ जाऊ.
आता आ?
होता अमर.
काय आता तुम्हाला सांगते, आता आम्ही निघालोय लावण्याला टाटा बाय बाय करून. पण ती राहिली, ती खरंच तिचं जे बालपण आहे ती एन्जॉय करते आणि आम्ही जास्त काय फोर्स नाही करत आहे, कारण की शेवटी ह्याच आठवणी राहतात त्या आयुष्यभरासाठी. पण माझा पण मला पण नाही जायचं वाटत आहे इथून, खूप कंटाळा येतो इथून मुंबईला जायचं म्हटलं तर. मुंबईहून इथे येण्याची जी एक्साइटमेंट असते ती इथून जाण्याची नाही. कळत असेल, जे पण कोकणातले असतील त्यांनाही कळत असेल. सो आता आम्ही आता भाऊजींकडे जाणार आहेत, त्यांना घेणार आहेत, त्यांची पण तिकीट आहे आमच्याबरोबर. आणि मग नंतर आमची कोकण कन्याची ट्रेन. सो एकदाच जेवले, पेटपूजा केलेली आहे, कारण की बोलतात ना सूर्यास्ताच्या अगोदर जेवायचं असतं आणि तेच जेवलं की बोलतात ना जिरतं पण व्यवस्थित टायमावर, आणि म्हणून आम्ही लवकरच जेवलो, काय टिफिन बिफिन घेतला नाही गाडीमध्ये. आता मग नंतर गाडीमध्ये डायरेक्ट डायरेक्ट झोपून जायचं. स्लीपरची RAC आहे हो, RAC आहे. आता मीच अशी झोपणार. नशीब लावण्या नाही, लावण्याला अजून ॲडजस्ट करावं लागलं असतं आम्हाला.
लावण्या तुम्ही RAC काढत होता.
हां, लावण्या असेल तर RAC काढत नाही डायरेक्ट. कोणती हो? तेजस. हां.
तेजस काढायची हो.
हो, तेजस, तेजसनेच जातो.
तेजस किंवा कन्फर्मच काढायचं.
बिचारी जाताना मिठी मारली मला, मला असं भरून येत, पण कंट्रोल केलं. काय टेन्शन नाही आहे तसं, म्हणजे मम्मी पप्पा असताना टेन्शन नसतं, त्यामुळे काय आता सवय झालेली आहे. सो चला आपण भेटूया स्टेशनला, कुडाळ स्टेशनला.
आणि एक राहिला रुपेश भाऊंचे आभार, त्यांची ती गाडी आहे नवीन कोरी, त्यांनी आम्हाला स्टेशनपर्यंत जायला दिलं, कारण ही मोठी मोठी अशी दोन वजी आहेत, एक पुढे ठेवलं आहे आणि एक इथे. सो त्यासाठी आम्हाला तर बाईकने ते रिस्की वाटतं आणि ते घेणार तरी असं म्हणून नाही. आणि ST पण आहे आमची, म्हणजे ST stop जवळ आहे, पण 7:30चा टायमिंग आहे ना हो? 5:30चा. आणि लास्ट ST 5:30ची, पण ती लवकर होणार म्हणून ह्यांनी आणि पप्पांनी ही गाडी घ्यायला गेलेले. आणि आता आम्ही मस्त कम्फर्टेबल जातोय स्टेशनपर्यंत. मग ते येतील आणि त्यांची गाडी घेऊन जातील. चला, सो बाय. इथे केळीची झाडे लागोपाठ. कसं वाटलं हो तुम्हाला गावी येऊन 5 दिवस?
आता काय अर्धा तास आलो तरी सुद्धा भारी.
भारी रिलॅक्स वाटतं. म्हणजे कुठेही जा, कोकणातल्या कोणत्या कुठेही जगाच्या कोपऱ्यात जा, पण कोकणाचा फील आहे ना ते कुठेच येऊ शकत नाही. कोकण आहेच भारी. आणि मला फिरायला भरपूर आवडतं, त्यामुळे बोलतात ना कोकणचा नवरा केला आहे, त्यामुळे अजून मला भारी वाटते, कारण त्यांना रस्ते पण माहिती आहे आणि गाडी पण चालवता येते. सो हा फायदा आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठेही बाईकने गेलो तरी आम्ही जाऊ शकतो कुठे पण. गाडी फक्त आपली पाहिजे. बाकी आम्ही दोघं फिरण्यामध्ये तर वेडे आहेत, वेडे. फिरा मस्तपैकी, खा पी मस्त. सो तो तुम्हाला
हॅलो.
जो ब्लॉग आहे खवणीचा, खवणे काय चा ब्लॉग आहे तो मी पहिला टाकेन, नंतर हा ब्लॉग आहे.
हॅलो. हॅलो. हॅलो.
ओके, सो स्टे ट्यून आणि प्लीज लाईक सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला आणि भरपूर जणांनी सबस्क्राईब करा, म्हणजे आपले व्हिडिओ नवीन नवीन टाकत जाईल. काय हो?
हे ना आता.
बरं ना.
गो उडतय आकाशान गो, तो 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 विमान गो.
इशारा कोणाला येतं?
विमान ग उडतय आकाशान ग. मेल्या काय हे काय योग्य काय सांगता बाई जरा.
नवीन जीन्स घेतल्यान परत.
बपेलो.
वय, माका रात्रीचे नुसते फोन येते, येऊ गो. हे निल्या काय, हे निल्या काय, मी नव्हते आधी, त्याका सांग आधी. हे गप रव रे बाबा मी.
वहिनी बघितलं, याला बोलतात दैचत.
ह्या लोवेले अंग काढल्यान माहित हा, नारळ ठेवल्यान मग त्यांना.
नारळ आम्ही चुकलो नारळ ठेवू. वहिनी, काय खाणार तुम्ही?
हा, येऊ गो, येऊ गो.
काय बोलू?
घे, हे घे ना रावल्या, हे घे, लिंबू घे.
घे घे घे.
हा, आणि